हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात तुम्ही? तर I hope तुम्ही सर्व चांगले असाल. चला तर आज सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मनापासून. तर म्हटलं आजचा जो व्हिडिओ आहे तर मी तुम्हाला आज सांगणारच आहे. मी जो पहिला अगोदरचा पण व्हिडिओ टाकला होता, माझं चॅनल जे आहे सोनाली ब्लॉग हे मोनोटाईज झालं आहे. तर म्हटलं चला आज तुम्हाला थोडंसं आणखीन काही तुमच्याशी गप्पा मारावा. तर झाले का सर्वांचे जेवण वगैरे? तर झालेच असेल, आता बारा वाजतच आहे समजा, अजून वाजले नाही पण वाजत आहे. तर माझं जे चॅनल आहे ते तीनच महिन्यात मॉनिटाईज झालं आहे. मी काल जो व्हिडिओ टाकला होता तर मी थोडंसं सेलिब्रेशन पण केलं होतं की माझे एक हजार प्लस सबस्क्रायबर झाले आहे आणि वॉच टाईम जो आहे तो नऊ हजार घंटे झाला आहे. तो चारच हजार पाहिजे पण नऊ हजार घंटे झाला आहे. तर म्हटलं चला आज मी थोडंसं तुमच्याशी गप्पा मारावा. तर आज मी तुम्हाला माझा परिचय करून देणार आहे. मी आहे सोनाली वाहळ, संभाजीनगर इथून आहे. तर माझी आज काय जर्नी आहे मी ही तुम्हाला सांगणार आहे. तर मी जे यूट्यूब चॅनल आहे हे कसं चालू केलं, तर मला यूट्यूबची अगोदरच आवड होती, पण विषय असा होता की बनवा की नाही बनवा व्हिडिओ, तर ब्लॉगिंग वगैरे मी काही करत नव्हते. तर मग मी सर्वात प्रथम काय केलं, रेसिपीचं चॅनल चालू केलं. त्याचनंतर पुन्हा कार्टूनचं पण बनवलं. पण ते रेसिपी जे आहे मी मग एक महिनाभर केलं, पण त्याला मला एवढा काही प्रतिसाद मिळाला नाही आणि व्ह्यूजही बऱ्यापैकी येत होता, पण तरी पण एवढे येत नव्हते. तर मग मला ते जरा किचकटच वाटत होतं, कारण त्याचे जे आहे ते सगळंच आधी पसारा खूप व्हायचा, सगळे काही मसाले वगैरे काढून घ्या, नंतर ते दाखवा आणि मग ते बोला, तर ते मला थोडंसं लयच किचकट वाटायचं. मग मी एक महिनाभर केलं आणि तेही सोडून दिलं. त्यानंतर मी कार्टूनचं मागच्या दिवाळीला जे एक वर्ष झालं त्यावेळेस मी कार्टूनचं पण चालू केलं. तर त्यावेळेस पण ते असं झालं की ते बी मला काही एवढं आवडलं नाही, तर मी तेही सोडून दिलं. त्यानंतर मी माझ्या मिस्टरांना म्हटले मला रील्स वगैरे आवडतात म्हटलं बनायला, ब्लॉगिंग वगैरे. तर हे म्हणे तुला जर करायचं असेल तर तू कर. तर मी फक्त सुरुवात केली जस्ट. मला वाटलं होतं मी की एवढंच तीनच महिन्यामध्ये माझं चॅनल मोनोटाईज होईल, तर मी सुरुवात केली. तर सुरुवात केल्यानंतर मग जे त्यांना मला लागणाऱ्या वस्तू आहेत, आपलं जे आहे ते माईक, स्टँड, कॅमेरा, पुन्हा तुम्हाला सांगते ट्रायपॉड, ह्या सगळ्या काही गोष्टी माझ्याकडे काहीच नव्हतं. हे यांनी सर्व मला माझ्या मिस्टरांनी अवेलेबल करून दिलं आणि मी सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला काही व्ह्यूज वगैरे येत नव्हते, पण मग व्हिडिओ टाकत गेले टाकत गेले तर मग बऱ्यापैकी चालायला लागले. त्यानंतर माझा लाँग व्हिडिओ खूप व्हायरल झाला एक, आणि त्याला जे आहे तर आज त्याला अडीच लाख अडीच लाख प्लस त्याला व्ह्यूज गेले आहे आणि त्याचा वॉच टाईम पण बऱ्यापैकी झाला आहे आणि सबस्क्रायबर पण त्याच्यामुळे मला खूप मिळाले आहेत. तर मग मला खूप चांगलं वाटायला लागलं आणि मी टाकत गेले. त्यावेळेस माझं चॅनल मोनोटाईज नव्हतं झालं, वॉच टाईम कंप्लीट झाला, पण माझे सबस्क्रायबर बाकी होते. मग मी त्याचबरोबर मी छोटे छोटे रील्स पण टाकत गेले. रील्स टाकत जायचे तर मग मी रोजची चार पाच चार पाच रील्स टाकायचे, तर माझे सबस्क्रायबरही कंप्लीट झाले. आणि जो लाँग व्हिडिओ आहे त्याचे तर मला मिळालेच होते बरं, सबस्क्रायबर भरपूर मिळाले, पण मला जे आहे ते शॉर्टमुळं मला जास्त मिळाले. तर मग मी अशी काही माझी जर्नी चालू केली. मग मी डेलीचा व्हिडिओ टाकायचे, पण मग एवढं हे लाँग माझ्याकडनं कधी टाकणं होत होतं कधी नव्हतं टाकणं होत, तर मी दोन तीन दिवसाला टाकायचीच पण.
तसं तर लॉंग जो व्हिडिओ आहे तो रोजच टाकायला पाहिजे, पण ते शक्य नसल्यामुळे मी डबल दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी, कधी कधी मी रोजही टाकायची, पण कधी कधी तिसऱ्या दिवशी टाकायची. तर माझे ते बऱ्यापैकी चालायचे, पण एक व्हिडिओ जास्त व्हायरल झाला होता, तिथे मग माझा वॉच टाईम पण कंप्लीट होऊन गेले आणि सबस्क्रायबर पण बऱ्यापैकी झाले. मग मी रील्स पण चालू केल्या, तर माझा रील्सही खूप छान चालत आहे आणि जे व्हिडिओ आहेत ते पण माझे खूप छान चालत आहे. त्यामुळे आता मग मला खूपच नंतर इंटरेस्ट यायला लागला. मग मी थोडंसं मनावरच घेतलं, म्हटलं नाही आपण काहीतरी करायचं. आणि मी तसं झालं तर मी आता हाऊसवाईफ आहे, मी सकाळी सर्व कामं आटपून घेते. मुलंही माझे सकाळी जातात, त्यांचे टिफिन वगैरे बनवून झालं की मिस्टरही पण माझे सकाळी जातात. त्यांचं आहे वर्कशॉप फोर व्हीलरचं, हे तुम्हाला माहीतच आहे, मागच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यांचं वर्कशॉप आहे. आणि आम्ही जेव्हा गावाकडून आलो तेव्हा आमच्याकडेही काहीच नव्हतं, पण आता मी सध्या घर वगैरे बांधलं आहे, खूप मेहनतीनं बांधलं आहे, हे तुम्हाला मी अगोदरही सांगितलं होतं माझ्या एका व्हिडिओमध्ये. म्हटलं आता मी घरीच राहते, मग यांना म्हटलं मी काहीतरी करते, तर मग हे बोलले कर तुला करायचं तर घरात. मग मी अकरापर्यंत पटपट सर्व कामं आवरून घ्यायचे आणि यूट्यूबचं थोडंसं याच्यामध्ये गेले. मग मी बघत राहिले, मला आवड यायला लागले, तर मी रोज रील्स बनवायचे घरी, कारण बोरच व्हायचे, मग बनवायचे आणि व्हिडिओ पण टाकत राहायचे. मग टाकता टाकता मला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि अगदी माझं तीनच महिन्यामध्ये चॅनल आज माझे सबस्क्रायबरही कंप्लीट झाले आणि माझा टाईमही कंप्लीट झाला. तर हे सगळं काही झालं आहे ते हे तुमच्यामुळेच झाले आहे. Thank you YouTube family, मी तुमची खूप खूप आभारी आहे. तुम्ही मला एवढा सपोर्ट केला, एवढा प्रतिसाद दिला आणि मला याच्यानंतरही असाच सपोर्ट करत राहा तुम्ही माझे जे व्हिडिओ आहे किंवा रील्स आहे त्यासाठी. आणि कमेंटही मला खूप छान येत होत्या, सगळ्यांनी मला छान कमेंट केल्या, कोणीच अशी वाईट कमेंट केली नाही, त्याबद्दल मी पुन्हा पुन्हा तुमची आभारी आहे. आणि मीच काय, बाकीचे सगळे समजा लेडीज असतात त्या घरीच असतात, हाऊसवाईफ आहेत, तर त्या पण असे काही ना काही करतच राहतात. तर त्याच्यामुळं ज्याही करत असतात त्यांना त्यांच्यासाठी पण खूप चांगलं आहे आणि ज्या करत नाही त्यांनी पण सुरुवात करावं हीच मी तुम्हाला सांगेल. आणि सगळीकडनं शक्य आहे अशी काहीच गोष्ट नाही, कारण आजकाल जो आहे हा स्मार्टफोन आहे ते सगळ्यांकडेच आहे, असं कुणीच नाही की त्यांच्याकडे फोन नाही, पण त्यांनी त्याचा फायदा घेतलाच पाहिजे. आपल्याकडे फोन असतो, आपल्याला काय चांगलं घ्यायचं आणि काय वाईट घ्यायचं हे आपल्यावरच असतं. मग आपण काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करायचा आणि घ्यायचं. मग तर मग त्याच्यामुळे मी तुम्हाला हेच सांगेल की सगळ्यांना सक्सेस मिळतं असं नाही. आणि माझी जी इच्छा होती ती खरंच आज पूर्ण झाली. आणि मी जेव्हा चॅनल चालू केलं त्यावेळेस मी युनिव्हर्सला फक्त एकच म्हणायचे की मला माझ्यावर स्वतःवर खूप विश्वास आहे, माझे एक हजार सबस्क्रायबर पण लवकर कंप्लीट होतील आणि माझा वॉच टाईम पण कंप्लीट होईल. तर तिथं खरंच तसंच झालं. आणि मी सकाळी उठल्यानंतर पण हाच विचार करायचे, आज मला माझं चॅनल असं झालं आहे, माझे व्ह्यूज इतके गेले आहेत आणि मला पहिल्यापासून माझ्या म्हणजे वाटत होतं मला की माझं जे चा व्हिडिओ आहे तर दोन लाख प्लसच जाणार आहे, तर ते खरंच तसंच झालं आहे. आपण जे म्हणतो ना, जे आपण पॉझिटिव्ह विचार करतो तेच घडतं. तर मग माझं म्हणणं आहे की पॉझिटिव्ह विचार करायला काही पैसे लागत नाही, आपण करा, आपल्याला भेटतं. आणि युनिव्हर्सला तुम्ही मागा, ते युनिव्हर्स आपल्यासाठीच आहे, काही ना काही त्याला मागत राहा, पण तुम्ही एकवीस दिवस तरी तुम्ही करून बघा, तुम्हाला खरंच त्याचा खूप छान रिझल्ट मिळेल, कारण मला मिळत गेला आहे. आपल्या शब्दामध्ये एवढी ताकद आहे, फक्त स्वतःवर विश्वास पाहिजे. ज्या गोष्टी शक्य नाही त्या पण आपण ओढून आणू शकतो.
मी तुम्हाला इतकं सांगेल, कारण मी जे अनुभवलं आहे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही झोपताना पण तोच जर विचार केला आणि उठल्यानंतर डोळे उघडल्यावर तुम्ही जर तो विचार केला तर तुम्हाला त्या गोष्टी शक्य मिळतील. तुम्ही काही मागा, घर मागा, पैसा मागा किंवा गाडी मागा. तुम्ही गाडीचा जरी विचार केला मला ही गाडी घ्यायची आहे, तुम्ही बार बार जर तो विचार मनात आणला, तुम्ही जर उद्या रस्त्यावर गेले तुम्हाला तीच गाडी दिसणार, कारण माझ्यासोबत हे घडलं आहे. आणि ह्या गोष्टी सगळ्या ओढून येतात. असं नाही, हे युनिवर्स जे आहे आपल्यासाठीच आहे, आपण फक्त मागत राहा, ते आपल्याला खूप खूप मदत करतं. आणि आपल्याला सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपला आत्मविश्वास. हे आपल्याला स्वतःवर विश्वास पाहिजे, नाही मी हे करणार आहे, मी हे करून दाखवणारच आहे, तर भरपूर होतो, खूप छान होतो. आणि बाकीचे तर आहे सगळे सपोर्टच करतात आणि घरच्यांचा पण सपोर्ट खूप गरजेचा आहे यासाठी. तर इथे मला माझ्या मुलांनी पण किंवा नातेवाईकांनी म्हणा किंवा माझ्या मिस्टरांनी म्हणा खूप सपोर्ट केला. त्याच्या सपोर्टशिवाय असं झालंही नाही म्हणा काही. ते बोलले कर, तेही माझे व्हिडिओ बघायचे, काही चुकलं तर तेही सांगायचे. मी करत गेले करत गेले आणि माझं तीनच महिन्यामध्ये चॅनल मोनोटाईज झालं आहे. आता मी रील्स पण टाकते आहे. तर सोनाली ब्लॉग या नावाने माझं चॅनल आहे. ज्यांनी सबस्क्रायबर केलं नाही त्यांनी पण करा, ज्यांनी केलं आहे ते तर बघतच आहे. तर मग मी तुम्हाला हे सांगेल की तुम्ही घरीच जर राहत असाल, जे आपण माझ्या फ्रेंड्स असेल, बहिणी असेल, त्यांनी काही ना काही करत राहायचं, तर ते सगळ्या काही गोष्टी शक्य होतात. आणि असं अशी माझी यूट्यूबची जर्नी होती. आणि यानंतरही माझे आता व्हिडिओ जो आहे तो लॉग मी रोज टाकणारच आहे. समजा नाही काही तिसऱ्या दिवशी झालं, दुसऱ्या दिवशी झालं, तर रोज नाही झालं तरी पण तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी टाकू शकता. पण कमीत कमी तुमचा एक व्हिडिओ रोज अपलोड झालाच पाहिजे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या मला पहिल्या पण यूट्यूबमध्ये काहीच येत नव्हतं, न मला अपलोड करता येत होतं, न मला थंबनेल येत होतं, न मला टायटल लिहिता येत होतं, काहीच येत नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टी मला माझ्या घरच्यांनी शिकवल्या, त्यानंतरच मी शिकले. ते बराचसा नाही तर मी व्हिडिओ काढून ठेवायचे, शूट करायचे आणि त्यांना येऊपर्यंत थांबायचे, यावं मला येत नाही थंबनेल. तर मग ते मला म्हणायचे तू शिक, तू शिक. मग मी बघून बघून मी शिकले आणि आज मी माझं माझं थंबनेलही बनवते आणि अपलोडही करते. रील्सचं पण असं आहे की त्याला फिल्टर वगैरे त्याही गोष्टी मला येत नव्हत्या, मग ते त्यांनी शिकवलं, त्याला फिल्टर लावायचं, ते कसे अपलोड करायचे, ते कसं टायटल लिहायचं, या सगळ्या काही गोष्टी मला हे त्यांनी शिकवलं. त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि मी तीनच महिन्यामध्ये माझं चॅनल मोनोटाईज केलं. पण मग हे पण त्यांच्यामुळंच झालं आहे आणि यूट्यूब फॅमिलीमुळंच झालं आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. असंच मला यूट्यूब चॅनलला माझा सपोर्ट करत राहा. आणि तुम्ही जे पण म्हणणार आहे की ही रील्स किंवा त्या गाण्यावर तुम्ही हे व्हिडिओ बनवा, तर मी बनवायचा नक्की प्रयत्न करेल. तुम्ही फक्त मला कमेंटमध्ये सांगा आणि काही चुकलं असेल तेही सांगा. आता समजा मी तीनच महिने झाले आहे तर आतापर्यंत तशी काही कमेंट आली नाही, काही चूक वगैरे झालेली, पण तरी पण आणि घाणही कमेंट आली नाही, त्याबद्दल पण मी खूपच हे आहे. आणि आज मी खूप खुश आहे. मला वाटलं पण नव्हतं माझं लवकर इतक्या लवकर चॅनल मोनोटाईज होईल, पण खूप लवकर झालं. त्यापासून मनापासून खूप खूप आभारी आहे मी सगळ्यांची. आणि आणखीन काही जर सांगायला गेलं तर मी आता डेलीचा एक व्हिडिओ टाकणारच आहे आणि रील्स पण टाकणारच आहे, कारण जो डेलीचा आपण लाँग व्हिडिओ टाकतो त्याच्यामुळेच आपला वॉच टाईम काउंट होतो.
त्यामुळे आपल्याला लाँग व्हिडिओ टाकायचाच आहे. शॉर्ट तर आपण टाकतो ते सबस्क्राय सबस्क्रायबर मिळण्यासाठी, पण लाँग जो व्हिडिओ असतो तो आपल्याला वॉच टाईम देतो आणि वॉच टाईममुळंच आपला मॉन चॅनल मॉनिटाईज होतो. त्यामुळे तुम्ही लाँग पण टाकतच राहा. जे पण यूट्यूबर आहेत, म्हणजे नेमकं ज्यांनी चालू केलं आहे, ज्यांचं मॉनिटाईज नाही त्यांच्यासाठी, ज्यांचं झालं आहे त्यांची चांगली गोष्ट आहे, ज्यांचं नाही झालं त्यांनी पण एक लाँग नेहमी टाकायचा, रोजच टाकायचा, किंवा नाही रोज शक्य झालं तर दोन किंवा तीन दिवसाला टाकायचाच. रील्स तुम्ही रोजच टाकतात, पण तरी पण तुम्ही लाँग टाका. लाँगमुळे तुमचं जे वॉच टाईम आहे ते काउंट होतो आणि त्याचे तुम्हाला पैसेही भरपूर मिळतात. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेल, पुन्हा तुम्ही एकदा लाँग आणि शॉर्ट हे दोन्ही पण टाका, ज्यांचं मॉनिटाईज नाही आहे त्यांनी. आणि असं करून तुम्ही नक्की पुढं जाल. तुम्ही पण भगवंतावर विश्वास ठेवा, सगळ्या काही गोष्टी शक्य आहे. तुम्ही जे पण म्हणाल ते तुम्हाला मिळणार आहे. युनिवर्स आपल्यासाठीच आहे, भगवंत आपल्यासाठीच आहे. तर मी इथंच माझा व्हिडिओ थांबवते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला तुम्ही मला माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोनाली ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता पुन्हा भेटूया. बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.